हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. मी शीतल, माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चाललो आहे बघा, आज आहे 17 तारीख. तर आमच्या सरांचे म्हणजे लग्न आहे, तर तिकडं आम्ही सगळेच चाललो, गाडी केली. तर वाजलेत बघा 9:30 आता. तर बघू शकताय. तर सर्वांना अजून एकदा गुड मॉर्निंग. तर साऊ इकडं माझी लेकरू फरशी पुसायला लागले आणि झाले सगळं स्वयंपाक वगैरे बनवलं आहे. आणि चला मग आता जायचं आहे. सगळे आले तिथं दवाखान्यापाशी, फोन यायला लागले. तर म्हणलं ब्लॉग चालू करावं, तिथं पण गेल्यावर कसं दाखवता येईल कसं काय लग्न वगैरे. तर उमदीला चाललो आहे आम्ही. तर चला मग जाऊया. झालं की नाही तुमचं चहा वगैरे? जायचं नाणं होतं तर झालं परत फिक्स. तर चला म्हणलं आता मग व्हिडिओ चालू करावं. तर अशी साडी वेअर केली आणि माझं मेन म्हणजे घंटन, छोटं मिनी घंटन होतं ना, ते काय झालं त्याची कडीच ही झाली, त्यामुळं मी हीच घातली, चेंज काय केलं नाही. त्याची पूर्ण कडी तुटली, साईडलाच निघाली. आता ते अजून बदलायला लागते बघा. तर असं साधं सिंपल आवरले. तर गरम तर भरपूर होणार आहे, कारण पाऊस पडलाय आणि धगाटा भरपूर सुटलाय. तर चला मग पप्पाने बघा आंबा कसा आणून दिलाय मोठाला, कलंबी आंबा आहे. तर छोटेवाले पेरू झाडाचे. तर कोणाला कोणाला आवडतात नक्कीच सांगा. तर काही नाही घेतलं, तर चला एवढंच पर्स, पैसे आणि मोबाईल, रुमाल. तर चला मग जाऊया. कोण कोण येतं दाखवते तिथं. त्यामध्ये तर चाललोय आवरून सगळी.
असू द्या.
तर रंजन आवरून बसले.
28 तारखेला आहे ना सर ऑपरेशन?
हो, आहे आहे. तर इकडं सर आवरून थांबले.
हा.
चालू आता गाडी आले.
अकोल्याला.
तर सीमाला सर म्हणलं तर सीमा येत नाही बघा, इथं बसली आमची सीमा बसली.
अकोल्यातच.
चल की सीमा, आज नाही सांगते व्हिडिओ देतो, चल.
जवळाला नाही, अकोल्याला आहे. उलट बरं आहे की.
तर चला आता गाडी आली, चाललो आम्ही.
हा.
चला लॉक ती केलं का? सीमा करणार आहे.
नाही नाही, येईल की मग, आलीच नाही का अजून?
सीमा तू करणार आहे ना लॉक?
हा, माझ्याकडे.
तर बघा असं आहे झाड, आमचा परिसर दवाखान्याचा.
ती शोभा मेटकरीची तिच्या सुनाची.
मस्त असं झाड कसलं फुटले.
सहा जणी होत्या, पाच जणी होत्या. अकोल्यात.
गाडी आली बघ आपण.
तीन टाक्याचं करायचं असलं तर मग
आम्ही इथं घ्यायला आलोय वस्तू काहीतरी मरड्यामध्ये. तर असं आहे बेड वगैरे, हे दुकान कुठलं तरी आहे. ही छान वाटते, ही एक आहे, लय नाही ती वाटतं व्हरायटी. ही एक आहे,
नाही नाही,
काचेचं चांगलं वाटतं.
ते बरं आहे.
लय छोट वाटते ती.
खरं छोटं आहे, खरं ह्याला काहीच नाही की आज त्याला ते नवीन नवीन तर काय तर असते, ते पण नाही.
फायबर असं कपाट वगैरे आहे मस्त. दैतेली बनवते तिकडं. डायनिंग टेबल आहे.
त्यात नाही दिलं, कोई दिला नाही.
ह्यांनी सगळे रेट्याने भांडी आणली ती. पातेली बघा कसली.
मी ओपन करायचं.
नाही, टिपॉय नाही आहे वाटतं ग.
नाहीच म्हणलं सर हो, आम्हाला दिलं नाही.
नाहीच ना चढचण.
तर बघा, असं जेवण आहे सगळं मस्त. तर जेवायला सरांच्या लग्नात मेनू मस्त आहे, सलाड आहे सगळं.
कुठे आहे मॅडम?
मागायचं म्हणजे
त्यांना लिंबाने पुढे.
कुठे आहे मॅडम?
हे काय?
आलेलो आहे चडचणमध्ये जंगल की मल्लू या दुकानामध्ये रंजनाताई. तर हे बघा, चप्पल बाहेर काढायची. Sorry sorry sorry. तर हे फर्निचरचं दुकान आहे बघा मस्त. तर आम्हाला तिथं काही चॉईस नाही झालं.
बघ हे असं.
तर पाटील ताई आम्ही सगळे आलोय टिपॉय बघण्यासाठी. पुढचा पण बघूया, पुढचा छान आहे. तर अशा आहेत बघा वेगळे वेगळे व्हरायटी. ही छान वाटते जरा, हीच की.
ह्याच्यात तिथं खूप पाहिजे होतं का जरा.
चला पुढं पुढे चला तिकडे. इकडं बेड वगैरे बघा कसले भारी आहे इथं. त्यात वेगळी डिझाईन वगैरे नाही हो तशी. बघू दाखवतील की त्यांनी. असं आहे बघा.
हे काचेचं छान वाटतं.
इथं चॉईस नाही झालं, दोन तीनच पीस होतं. तर आता आम्ही इकडे चाललोय दुकानामध्ये दुसऱ्या. तिथं पण आहे फर्निचर वगैरे. फॅन बिन चांगला भेटेल तेवढ्या पैशात आपल्या. चांगलं घरबीर असलं सरांचं तर.
हे कितीच आहे?
हे असे वाटतं इथे काय या गीत आहे बघू घे. बघा, हे दुसऱ्या दुकानात आलोय. तो पण छान आहे बघा पलीकडचा. भैया, प्राइस काय आहे ह्याची? ह्याच्यावर काही कास नाही.
ही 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 छान वाटते.
तीच की म्हणलं.
ते पण छान वाटतं.
ही पण आहे बघा मस्त.
हे ह्याची प्राइस सांग. ह्यात
4100, 4900 द्या.
किती?
100 कमी द्या.
होय, 100 कमी. किती लांबून आलोय आम्ही तुमचं दुकान शोधत शोधत माहितीये. मस्त कसली भारी कपाट वगैरे आहेत. होय वरंजन आहे तो काय तिकडं तसले ती नुसतं हे लाकडाचं आहे.
ते लाकडात
बघा ते.
नको, ती चॉईस झाली आम्हाला.
ते नको. ते नको ते आम्हाला गिफ्ट द्यायचं आहे सगळ्या गिफ्ट द्यायचं आहे.
भाऊ नीट सांगा. हा, घेणारच आहे, वेळ झालाय.
जाईल करायचं बरं.
होच हो का? इथं बघा, हे घेतलं. हाय सर्वांना. तर बघा, वाजलेत आता 6:15 आणि आम्हाला लग्नाने म्हणजे 4 तरी वाजले बघा, 4 वाजले आणि भयंकर ऊन असं गरम होत होतं ना. तर चडचणला जाऊन गिफ्ट आणलं आम्ही बघा, त्यामुळे वेळ झाला यायला, 4 वाजले. तर तसं म्हणजे लवकरच आलो असतो आम्ही 3 वाजता, तर त्यामुळे वेळ झाला. चहा वगैरे झाला. इतका असं कंटाळा आलाय ना, प्रवास नकोच वाटतोय कुठं जायचं यायचं म्हणल्यावर.
आणि नंतर मग जेवण वगैरे पहिलाच केले आम्ही गेल्यानंतर जेवण. जेवणात मस्त अशी बाजरीची भाकरी, चपाती सगळंच मेनू होतं. सलाड वगैरे सगळे होते. गाजर काय मग बीट, परत काकडी असं सगळंच होतं. तर परत भाजी कसली होती, मुगाची, मूग आणि वेगळं काहीतरी मिक्स भाजी होती, वांग्याची भाजी होती, डाळची रस्सा भाजी, भात, जामण असं जेवण मस्त जेवण होतं. जेवण वगैरे झालं, अक्षदा वगैरे पडली. आणि परत मग आम्ही जाता जाता आम्हाला काय गिफ्टचं हेच झालं नाही, तिथं दुकानच नव्हती, म्हणजे अशी काय चॉईस झाली नाही. ती एक दुकान होती, एक दोन दुकान होती. तर मग म्हणलं चला आता पुढं जाऊया, सगळ्यांचा विचार ठरला की पुढं परत अक्षदा पडल्या. मग चडचणला गेलो, तुम्हाला तर व्हिडिओमध्ये दिसेलच. चडचणला गेलो आणि मग तिथून मग तिथं पण 2-3 दुकानं फिरलो. तर घेतला तर आम्हाला टीपॉय घ्यायचा होता, तर अगोदर बी तिथं बघितलं आम्ही, रुखवतावर पण दिला नाही. म्हणलं चला आता तीच सगळ्यांनी ठरवलं, तीच आधी पण तीच घ्यायचं ठरलं होतं, मग तीच घेतला बघा. 5000 किंमत होती, त्याच्यावर केलं कमी त्यांनी. आणि सगळ्यात मिळून मग आम्ही आमच्या स्टाफतर्फे आम्ही घेतलं, गिफ्ट दिलं, फोटो सेशन वगैरे सगळं आम्ही काढलं सरांबरोबरही. आणि मग परत आलो, तर भरपूर वेळ पण लागतो, 1 तास तरी लागतो यायला. तर 3ला आलेलो तिथून बरोबर, तर 4ला इथं आलो. तर गरम इतकं होत होतं, मग चहा वगैरे घेतला, ह्याने आवरून बसलो होतो, श्रावण चहा वगैरे केला. आणि मग म्हणलं व्हिडिओचा एंड करावं. तर मस्त असं झालं लग्न, पण उन्हाळ्याचा त्रास जास्तीचा होतो, तर सगळ्यात गाडी वगैरे केल्यामुळं बरं पडलं जायला यायला. तर चला मग, झाला का नाही तुमचा चहा वगैरे? आमचा झाला चहा, निवांत बसले. म्हणलं व्हिडिओचा एंड करावं, राहून जाते तसंच रोज व्हिडिओ काढायचं आणि राहून जाते तसं होतं टाकायचं. तर म्हणलं चला सांगावं आलो लग्नानं व्यवस्थित म्हणून. तर आता उद्या तर आहे रविवार, सोमवारपासून चालू आहे कामाचं आपलं रुटीन. तर बघा हे कपड्याचं गाठोडं ठेवले, तर ही द्यायचं आहे टाकून, जे खराब कपडे झाले ते काढलेत साईडला आणि टाकून द्यायचे तर बांधून. तर आज शनिवार असल्यामुळे शंभूच्या फोनची वाट बघते, पण शंभूचा फोन काही नाही. आज किंवा उद्या येतो, 2 दिवसात येतो त्याचा, शनिवार रविवार, कधी कधी शनिवारी पण येतो त्याच्यामुळं. तर चला मग जायचं आहे. बघा वातावरण अजून आज जरा वातावरण निवळले, नाही तर 3-4 दिवस सलग वारं ह्या म्हणजे ह्या टायमाला इतकं भयंकर म्हणजे असं वारं आणि सगळं वाईटुळं सुटायची, सगळं घाण सगळीकडे कट्ट्यावर, घरादारात सगळ्या घाणच व्हायची. आणि पाऊस परत चालू 4-5 दिवस असंच म्हणजे गेलं. आज जरा निवळलं वातावरण, तर आता अजून काय होते काय माहिती. तर तिखटाचं पण करायचं आहे बघा, त्याला पण हात लागणार. मिरच्या सगळ्या निवडल्या काल मम्मी वगैरे, मम्मी आली, मिरच्या आम्ही दोघींनी राहिलेल्या निवडल्या. आता फक्त कांद्याचं बघायचं आहे, ऊन नाही. आणि मग पुढचं बघूया आता कधी होते का, त्या दिवशी चिरून हे करायचा. तर चला मग इथेच व्हिडिओ एंड करते. सर्वांना बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.